मुकिंदपूर ग्रामपंचायतच्या प्लास्टिक कचरा संकलन मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद. नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर ग्रामपंचायतच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशान्वये प्लास्टिक कचरा संकलन मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शालेय विद्यार्थ्यांनी जनजागृती फेरी काढून यासाठी प्रबोधन केले. प्लास्टिक कचरा संकलन मोहिमेस मुकिंदपूर ग्रामपंचायत प्रांगणापासून शुभारंभ करण्यात आला. या मोहिमेमध्ये मुकिंदपूर ग्रामपंचायतचे मार्गदर्शक सतीशदादा निपुंगे, सरपंच सौ कल्पनाताई निपुंगे, उपसरपंच कानिफनाथ कराडे, ग्रामपंचायत अधिकारी संतोष खंडागळे, पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी सुरेश पाटेकर, कृषी अधिकारी स्वाती थिगळे, होमगार्ड समादेशक व ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब देवखिळे यांच्यासह श्रीराम विद्यालयाचे शिक्षक विद्यार्थी सहभागी झाले होते. जय श्रीराम विद्यालयाचे मुख्याध्यापक जनार्दन शेंडे यांच्या प्रेरणेने व शिक्षक राजेंद्र काळे, गणेश एडके यांच्या मार्गदर्शनाखाली पाचवी ते दहावी वर्गातील सुमारे 200 विद्यार्थ्यांनी रॅलीद्वारे नागरिकांमध्ये प्रबोधन केले. तर प्लास्टिक संकलन मोहिमेत ग्रामपंचायत प्रांगण, ग्रामीण रुग्णालय परिसरातील प्लास्टिक गोळा करून त्याची इतरत्र विल्हेवाट लावण्यात आली. सर्व अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, आशा सेविका, महिला बचत गटाच्या महिला सदस्य यांचा सहभागही मोलाचा ठरला. या मोहिमेप्रसंगी ग्रामपंचायतचे मार्गदर्शक सतीशदादा निपुंगे, संजय पाटील निपुंगे, प्रसाद खंडागळे, पोलीस पाटील आदेश साठे, कैलास निपुंगे, अमोल गोडके, विद्यालयातील शिक्षक विद्यार्थी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भारत अभियान टप्पा क्रमांक 2 अंतर्गत ग्रामपंचायत मुकिंदपूर येथे प्लास्टिक स्वच्छतेच्या अनुषंगाने आज दिनांक 6 रोजी आपण प्लास्टिक मुक्त गाव या संकल्पनेवर आधारित प्लास्टिक संकलनाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमचे ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, माननीय सरपंच, उपसरपंच, अंगणवाडी सेविका, आशा सेविका तसेच ग्रामस्थ, आमचे ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सदर कार्यक्रमाअंतर्गत आपण प्लास्टिक
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.